राम राम भावांनो बहिणींनो, आज काय बैलपोळा आहे हं? तर आज काय स्वयंपाकाची तयारी चालली, म्हणजे झालाय जवळपास, चाललंय नैवेद्य चाललंय. हे बघा, काही मावलायला करायचे, काही घरातले देव, काही गाया, म्हणजे असं चाललंय. आज उपवास पण आहे. आता यंदाच श्रावण लय भारी आला बरं का, पण है नी का बहिणीनं माझ्या बहिणीला विचारित आणि माझ्या बहिणीला पण म्हणते ना साऱ्यांना, कसं आहे, पहिला सोमवार आला होता आणि शेवट कोण सोमवार, आणि शिवाय 5 झाले. हं, त्याच्यामुळे लय भारी आला यंदाचा श्रावण. ते म्हणते बाई, कोणी कोणी म्हणतं 21 वर्षानंतर आला ह्यो श्रावण. कमेंटमध्ये सांगा खरंच आला का काय. कोणी म्हणतंय लय चांगलं आहे, 5 सोमवार पडले, शिवाय सुरुवात सोमवारपासून झाली आणि शेवट सोमवारीच होणार आहे. आता आज पोळा म्हणलं आज शेवट सोमवारचं, त्याच्यामुळं काय यंदाचं सगळं सगळं चांगलं चांगलंच म्हणते. हे असं चाललंय. मग आता नैवेद्य करते, मावल्याला करायचे, घरात करायचे, देवाला सगळं. तिकडे दाखवा देवपूजा आपली, बैलांची त्याची सगळ्या. स्वामी समर्थाचं दाखवा, घरातले देव दाखवा, बैल दाखवा. या अशी देवपूजा केली आमच्या पहा. दररोज अशीच राहते, फक्त आज बैल मांडले. मग असं काही सणसुद्धा असली का मग जादा पूजा होती. आज बैलांची ना, आणि त्या दिवशी याची होती, कृष्णाचा जन्म का काय होतं ना त्या दिवशी, गोपालकाला, गोकुळाष्टमी. मग भोळा साळा आहे बरं का, माझ्या ध्यानात राहत नाही, मी बोलते. गोकुळाष्टमी होती त्या दिवशी, तुम्ही बघितलंच असं ना, आम्ही बघितलं केलं होतं ना, फोटो बिटो टाकले होते. गोकुळाष्टमीची जन्म उत्सव केला होता बा 12 वाजता रात्री, याची पूजा होती. मग असं राहतं बुवा आमची काही असले देवाधर्माचं, मग राहती कशाची तरी पूजा. आता काय येईन हरतालिका आहे ना, हरतालिकाच येईन ना आता. मग आता हरतालिकाची पूजा पण दाखवू, हरतालिकेची पूजा पण दाखवू तुम्हाला. आम्ही घरातच करीत असतो पिंड बिंड सगळे करते म्हणा घरात, आमच्या इकडं गावाकडं घरातच करते, वाळूची पिंड करते. म्हणजे सगळ्याजणी एकत्र येऊन प्रत्येकाच्या घरात करीत आहे बरं का. पण आम्ही कसं आहे, सगळ्या बाया म्हणत्या करा तुमची इथं, मग आमची इथं करतो पिंड. सगळ्या 7-8 जणी एकत्र येऊन पूजा करतो, आरती. कुणी काही वेळेस हरतालिकाची याची पूजा राहती, पोथी राहती, कुणी वाचित कुणी नाही वाचित. आणि आम्ही पण काही वेळेस वाचितो काही वेळेस नाही, असं अशी पूजा चालली. आणि मग नंतर काही आता चाललंय पोळ्या करायच्या आहे बरं का. हे नैवेद्य भरून घेते एकदा, मग तवा टाकीत म्हणलं हे भरायला जादा वेळ लागतो.
आईचं काय काम चालू आहे?
काय नाही भाऊ, कांदा चिरते ना.
कशाला?
सगळा स्वयंपाक तीन केला, मग कांदा तर चिरून दे नाही ना.
आपण कांदा कशाला चिरू राहिली?
भज्याला.
भज्याला?
हा.
अरे वा, एवढा बारीक?
मग कस चिरते, बारीकच राहत.
हा का?
हा.
तो काय चालू आहे?
मी पोळ्या करू राहिले हे काय.
पूर्णच पोळ्या चालू झाल्या का?
हा.
आणि मग मला कोणी बोलवलं व्हिडिओ करायला लगेच तो?
आता तुम्ही तिकडं काय शेळ्या आल्या होत्या ना बाहेर झाडावर, मग तिकडं गेले तुम्ही हाणायला त्या शेळ्या, म्हणून मी म्हणलं मग जाऊ द्या त्यांना एकदा हाणून येऊन द्यावा आणि मग आपण करावं पोळ्या.
हा. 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 हा का?
हा, म्हणून मग अहो ते पाय लय ठणकू राहिलाय, पाऊस येऊ राहिला, हे इथं बांधलंय असं.
ते पायाला कोण फडकं बांधलं? दाखव.
मग आता काय करता, पाय ठणकू राहिला, बाहेर लय गार वातावरण आहे हो, त्याच्यामुळं मग काय
<laughs> हा का? गार आहे का बाहेर? मला तर गरम राहिले.
<laughs> तुम्ही झोपून उठले म्हणून गरम.
झोपेतून उठले. वा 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 वा. आता पावसात कोण भिजून आलं?
अहो मग पावसात भिजून आले आणि झोपून घेतलं, मग गरमही आली.
हा का?
हा.
पुरणाच्या पोळ्या खायला या भावानो बहिणीनो.
हो या.
हा, आणि आईच्या हातचे भजे खायला या भावानो बहिणीनो.
जय हरी.
जय हरी. <laughs>
अक्का जय हरी म्हणत असते बरं का भाऊ बहिणींना, तुम्हाला माहिती आहे ना.
हा, जय हरी म्हणतात.
हा, पुरणाच्या पोळ्या केल्या मस्त, आता भजे करायचे राहिले फक्त, बाकी सगळं.
हा हा, भजे भजे आमच्याकडे भजे म्हणते आणि बोंड म्हणते, बोंड. तुमच्याकडे काय म्हणते सांगा बरं का कमेंट करून.
अहो पहिलं कसं राहायचं, लग्न झालं का म्हणजे कोणाचं का ना हो, मग लग्न झालं का काय करायच्या बाया पहिल्या, जास्त तेल उठू नये म्हणून ना का निबर भजे करायचे बिगर कांद्यांचे, त्याला सोडा नाही काय नाही.
कोणाचं? हा हा हा. म्हणजे इतकं निबर भजं राहायचं की एखाद्याला फेकून आणलं ना 4 तास झांजडून मरण बोते.
हा, अहो पण आम्ही लहान होतो ना त्या भज्यांसाठी कोणाची, आम्ही आता तिथं गावात राहत होतो ना माहेर बाई, कोणाची जर पाटी आली ना ते 4 बजे यायचे ना आम्ही.
<laughs> लय पिसाळेल होती तू. हा, पाटी लग्न झालं तर पाट्या देते पा, पाट्या तुमच्याकडे देते का पाट्या?
हा,
तर त्या पाट्या, हा, त्या भज्यासाठी काय
त्या भज्यांसाठी का आम्ही चौघ बहीण भावंड आहे, दोन भाऊ दोघी जणी बहिणी आम्ही. आमच्या त्या भज्यांसाठी एवढी पुरी राहायची ती, त्याच्यावरून भांडणं व्हायचे खायावरून बरं का ते.
घरातले घरात व्हायचे का तुम्ही ते लग्न घरी जात होते मागायला?
अहो अक्काला पाटी पाहायला बोलवाया, गावात कसं राहतं सगळ्यांना बोलावं लागत पाटी पाहायला.
<laughs> अरे हा, मला वाटलं का त्या भज्यासाठी.
तर नाही का नाही हो, अक्काला बोलवायचे आणि पाटी पाहायला.
अक्का कोण?
मम्मी माझी, आम्ही अक्का म्हणतो.
हा हा, तुम्ही अक्का म्हणता, मी बी अक्काच म्हणतो.
तर आहे का, तर आहे का ते काठी पाहायला बोलवायचे, मग ते साऱ्या गावात वाटावं लावायचे, मग काय ते 1-2 पुऱ्या 4-5 भजे द्यायचे, त्याच्यावरून आमचे भांडणं व्हायचे ते निब्बर भाज्यांवरून.
हा हा,
तर आता ते आहे ते खावत नाही मग.
बरोबर आहे, असंच राहतं. तर भावांनो बहिणीनो, व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओ अजून पुढं आहे भरपूर.
हा.
तर आता कुरड्या काढायला झाली सुरुवात.
हम्म.
कशा कुरड्या फुगात यात? कुरड्या कुठून आणल्या रे या?
बहिणीची.
काय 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 काय?
तुमच्या मेवणी चिरून.
हा, असं म्हणायचं आहे बहिणीची, तो बहिणीचं नको सांगा जाऊ.
हा का?
हा, माझ्या मेवणीची आणली असं सांग.
तुमच्या मेवणीच सांगा ते. बरं बरं.
आणि कुरड्या थोड्या जादा काढ.
आता हे बघा ना, डबाच घेतलाय मी.
हा का?
हा.
कमून जादा?
अहो भावा बहिणी ना असं आहे बरं का, यांना आहे का त्यांना दुसऱ्या दिवशी ते वातड होत्या त्या कुरड्या अशा वातड त्याला आवडते. मग ते दरवारी म्हणत असते का मला अरे तू थोडं जास्त कुरड्या कर नाही वाटत बरं का दुसऱ्या दिवशी खायला वातड कर. मग मी काय करते, डब्यातल्या कुरड्या आहे का ते त्यांना आहे का टोपल्यात ठेवते, मग ते वातड वाटे. मग काही आम्ही डब्यातच ठेवतो, मग आम्हाला आवडते ना कडक, मग आम्ही कडक होऊन ते राहून देतो.
हा हा, कसं आहे कसं आहे कुरड्या नुसत्या खदाकण्याच्या खदाकण्या कुरड्या चालू आहे की नाही भावानं बहिणीनं? हा,
मग कुरडाई करेल कोण आहे मग?
कोणा करेल?
कोणा?
कोणा कोणा?
तुमच्या मेवणी ना. ते महत्वाचं जादा आहे तुमच्या मेवणी कुरडाई करेल.
हा आई, झाला का कांदा चिरून?
काय बाबा? हा झाला ना.
मग आता स्वयंपाक बराचसा उरकलाय वाटतं ना?
काय त्याच आपल्या करू राहिल्या, बसले चहा प्यायला आता.
चहा प्यायचं? ए, चहा कर, चहा कर आता, चहा कर ना आता.
हा? करायचंय पण हा आता दोन गाणे काढते नैवेद्य पुरते, देवाला जायचंय ना मावलायला.
हा हा, देवाला नैवेद्य दाखायचे.
हा मग मावलाय पुरते दोन गाणे काढते आणि मग हे काय हो मग चहा कर.
चहा चहा दिया.
मग दादा बाळ होत आहे नाही बा बहिणीनं, ते गेला ना त्याच्या घरी, ते यायनाच आता नावच घ्यायना यायचं आम्हाला प्रत्येक गोष्टी देणे त्याचं.
इथं काय आहे, काय?
भजेच पीठ आहे.
अरे बाप, भजे पण आहे का?
हा
हा,
मग
भजे राहत्या ना.
भजे काढायचे, खा भजे आणि वा वजे.
हम्म. हा ना मग बरोबर आहे.
मस्त पैकी आता चालू आहे बेत.
माझा दादा बाळ काय म्हणायचं माहिती, कोणती गोष्ट असली का त्याला नाव येत नव्हतं ना, ते म्हणायचं नम नम दिया, आज करायचं मम्मा नम नम दिया.
देव देव आमचा देव, देव माहिती आहे ना तुम्हाला? ओळखला असेल तर करा बरं कमेंट.
त्यांना माहिती, त्यांना माहिती ना देव कोण आहे म्हणून.
देव
हम्म. ते काय करायचा, हम्म.
त्याचा वाढदिवस आहे आता पुढच्या महिन्यात.
ते इथंच करणार आहे आपण.
इथंच आणतो त्याला आणि इकडंच वाढदिवस करू, आहे ना रे का?
करा ना.
देवचा वाढदिवस.
मग तिथंच करू ना आपण.
हा, सगळे मिळून करू मस्त पैकी वाढदिवस.
सगळे पाहुणे राव इकडंच बोलू आणि इथंच करू वाढदिवस भारी त्याचा.
हा, मग काय,
हम्म.
ते लय शान आहे बरं का, पण खरं त्याचं इतकं ध्यान येतं ना, लय गुणी होतं हो ते, इतकं ध्यान येतं त्याचं आलं ना.
<laughs>
पण ते काय गेला तिकडं आणि तिकडंच रमला, तर यायचंच नाव घे नाही आता.
आबा बाबा, डबा भरला.
अहो आपण शेतकरी आहे.
शेतकऱ्याचा काय?
अहो मग आता शेतकऱ्याचं कसं आहे, एक दिवस नाही खायचं, 2-3 दिवस खायचं पोटभर.
हा, आणि शहरातले लोक म्हणते नाही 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 नाही, भजे खराब झाले, खाऊच नको भाऊ, तू वावरातले ढेकळं काय है की नाही, है ना रे का?
<laughs>
हा, मग आता शहरातलं कसं थोडं थोडं करत्या.
हा, आपल्याला लागत पोटभर.
मग आपल्या भाकरी काय आणला.
हा, गाईला नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण जेवत नाही अक्का, असं आहे ना ते.
नाही ना मग.
तर भावांनो बहिणींनो, कसा वाटला हा व्हिडिओ आजचा? नक्की व्हिडिओ, हा अजून भजे काढायचे, नक्की व्हिडिओला कमेंट करा.
अजून भजे काढायचे. हा,
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.
जय हरी.